स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिवस सातेवाडी येथे मित्रांनो सातेवाडीकरांचं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. तर या मैदानामध्ये टोटल पंचावन्न गट पूर्ण झालेले आहे आणि आता सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे काही नामांकित नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर बघूया. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि बादल वाटेगावकरांचा ही जोड पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बादशाह आणि विराट जो मोहिलशेठ धुमाळ यांच्या नियोजनात आलेला आहे असा विराट आणि बादशाह आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच आटी आणि तट्टीची लढत होणार आहे सर्जा विरुद्ध बादशाह विराट. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका दशम हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि चित्र्या आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला बकासूर आणि चित्र्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला घाणंदकरांचा बब्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, घाणंदकरांचा बब्या आणि सावकार आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. म्हणजेच की बकासूर विरुद्ध बब्या, गानंदकरांचा बब्या अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद.